नळाला पाणी येत नसल्याने कोपरगाव शहरातील खडकी येथील नागरिकांनी आज सोमवारी दुपारी कोपरगाव नगरपालिकेवर मोर्चा काढला. आज जर आम्हाला उच्च दाबाने पाणी आले नाही तर उद्या मंगळवारी सकाळी 10 वाजता पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. सदर आशयाचे निवेदन मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांना देण्यात आले आहे. कोपरगाव शहराला सध्या 13व्या दिवशी पाणी पुरवठा होत असून महिन्यातून फक्त दोनदा शहरातील नागरिकांना पाणी मिळते. त्यातही आज दुपारी खडकी येथे पाणी आले, परंतु सदर पाणी उच्च दाबाने आले नसल्याने नागरिकांचे पाणी भरून झाले नाही. त्यामुळे सदर पाणी 13 दिवस कसे पुरणार म्हणून नागरिकांनी वॉलमनला व अधिकाऱ्यांना फोन लावले, मात्र त्यांनी फोन बंद करून ठेवल्याने सदर संतप्त नागरिकांनी व महिलांनी थेट कोपरगाव नगरपालिकेवर मोर्चा नेऊन मुख्याधिकारी यांना जाब विचारत त्यांना धारेवर धरले. वर्षभरात आम्हाला 50 ते 60 दिवस पाणी देता व आमच्याकडून वर्षभराची पाणीपट्टी आकारतात आणि त्यातही आम्ही जर पाणीपट्टी भरली नाही तर आमच्या नळांना खुट्या ठोकल्या जातात. जर तुम्ही वसुली काटेकोरपणे करतात तर मग आम्हाला उच्च दाबाने व स्वच्छ पाणी देण्याची जबाबदारी तुमची आहे, असे म्हणत नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांवर हल्लाबोल चढवला.
पुरवठ्याची तर त्यांनी ते सुरळीत करून घेतले ते वाढलं अजिबात माणसाने पाठवले.
सर, आता एवढ्या बायका रस्त्यात बसलेल्या आहेत.
आज जर माणूस गेला तर 15 दिवस माणूस येणार नाही पाण्यावर.
साहेब, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही पाणीपट्टी आमच्याकडून किती दिवसाची घेत्या? वर्षाची घेत्या, बरोबर आहे. पाणी किती दिवसाला देत्या आम्हाला तुम्ही?
आता 12 दिवस.
12 आता नाही, याच्या पहिले 5 दिवसात देत होते, बरोबर आहे.
पाणी येतं.
आम्हाला नियमानुसार जर केलं तर किती दिवसाला किती पट्टी यायला पाहिजे?
पाणी बी दूषित आहे, पाणी चांगलं येत नाही.
आणि तुमचे अधिकारी गरीब जनतेला डायरेक्ट ते खुट्या घेऊन ठोकून टाकतात.
कर भरला नाही गेला सर, आज 3 लाख.
कर भरला गेला ना. माझं म्हणणं एवढंच आहे, मी काय म्हणतो, आमचं म्हणणं एवढंच आहे, खडकी चांगल्याला चांगली आहे, वाईटला वाईट आहे, बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
आम्ही हात जोडून
बाकी हात जोडून आलो ना, हात जोडून तुम्ही आमचं काम करा बस.
आज आलेल्या पाण्यात अक्षरशः आळ्या असल्याचे फोटो या नागरिकांनी अधिकाऱ्यांना दाखवले. जर आम्हाला आज उच्च दाबाने पूर्ण वेळ पाणी मिळाले नाही तर उद्या सकाळी 10 वाजता पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणार असल्याचा इशाराही यावेळी नागरिकांनी दिला आहे.
आम्ही आज नगरपालिकेत सर्व खडकीतले ग्रामस्थ आलेलो आहे. आमची समस्या अशी का आज आम्हाला 8 एप्रिल रोजी पाणी आलं तर खडकीतल्या निम्म्या भागात पाणीच नळाला पोहोचलं नाही. तर आमचं असं म्हणणं आहे, 12 दिवसाआड पाणी, एक तर लोकांना भांडे साचवायला नाही, त्याच्यात गढूळ पाणी, त्याच्यात किडे, आणि दुसरी गोष्ट का लोकप्रतिनिधी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना, काय समस्या आहे काय नाही वार्डात त्याच्याकडे लक्ष तर दिलं पाहिजे ना, काय चाललंय काय नाही. 12 दिवसाला पाणी येतं, भांडे लोक आणतात, ठीक आहे, पाणी पुरवठा होतो ते त्यांचे सुव्यवस्थित काम, पाणी पुरवठा त्यांचे आहे, तो पुरवठा ते करत नाही, उरला आमच्यासोबत आंदोलनाला आला, आमच्या त्यावर काही इच्छा नाही. पण आज आमचं जर संपूर्ण खडकीत जर पाणी भरून नाही आलं, उद्या दिनांक पाणी टाकीवर बसून सर्वस्त खडकी हांडे मोर्चा घेऊन येणार, पाणी टाकीवर आंदोलन करणार. आणि शक्यतो
कमी इंचाची, 2.5 2.75 इंचाची आहे, उंचावर आहे, पाणी येत नाही. आणि आमचे पहिले सफेद वाल होते, त्यांना पाणी येत होतं. आता 4 ते 5 वाज सोडले, काय ते कोणी बघत नाही, काही नाही, पाणी नाही. आजच माणसाने एक एक खांडे लोकांना पाणी आणतं, आमचं भरपाई कोण करणार आहे? आम्हाला नळपट्टी पाणीपट्टी काय चुकत नाही आहे. आमची सेपरेट करून द्यावा आणि आमचं तेवढं काय असेल ते मिटून द्यायचं गल्लीमधला प्रश्न.
पानी 12 दिन है तो 6 दिन होने होना ऐसा बोला.
हाँ, 12 दिन का पानी 6 दिन को होने को होना, बर्तन साठ में नहीं चाहिए पानी तो क्या करेंगे? हाँ, साठे होने को कहाँ से लाने के? अभी लोग लाएंगे बड़े बड़े के, हमने कहाँ से लाने गरीबों ने? हाँ, तुम्हें ना हमको हाँ 200 रुपए रोज से, 100-150 रुपए रोज से औरत काम को जाती, और वो कहाँ से लाएंगी? सब दलित बस्ती है, वो कुछ ऐसे हाई फाई बस्ती नहीं है ना. हाँ, दलित बस्ती में क्या करेंगे?
आता गेले फेब्रुवारी महिन्यापासून पाण्याची अडचण आमच्या भागामध्ये होती. प्रभाग क्रमांक 1 मध्ये, प्रभाग क्रमांक 1 मध्ये गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून पाण्याची अडचण होती. वारंवार नगरपालिकेला निवेदन देऊन सांगून हे त्यांच्या पद्धतीने आम्ही नियोजन केलंय, पण कुठल्याही प्रकारचं नियोजन झालं नाही. पाणी पुरवठ्याचा अधिकारी नगराध्यक्षांचा सुद्धा फोन उचलत नाही. मी परवापासून सगळ्यांना फोन केला, तेव्हा शिवननी फोन उचलला, त्यांनी सांगितलं की बाबा मी अधिकाऱ्यांना सांगतो. ज्या अधिकाऱ्यांना सांगितलं त्यांना फोन केला आज सकाळपासून, तर ते फोन न करता आज अजून सुद्धा नगरपालिकेत कोणीच नाही. ते शिवसाहेब भेटले, शिवसाहेबांनी तातडी पाणी पुरवठा विभागाची आता मिटिंग बोलवलेली, परंतु आता आम्ही टाकी लोड करायला लावलेली. एका घरावर काहींना पाणी आलं, काहींना आलं नाही. पाणी साठवायची एकदम परिस्थिती भयानक आहे लोकांकडे. 12 दिवस पुरेल एवढं जर पाणी साठवायचं आणि शौचालय वगैरे वापरायचं म्हणल्यावर तुम्ही विचार करा पाणी किती लागेल एका कुटुंबाला. आणि घरपट्टी नाही भरली म्हणून गोरगरीब लोकांना फार खूप त्रास देत आहे. तर त्यांना एक पहिली विनंती की एक तर ते त्रास देणं थांबावं, दुसरी विनंती की स्वच्छ पाणी द्यावं. जर तसं होत नसेल तर ताबडतोब पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था कोपरगाव नगरपालिकेने आमच्या सगळ्याच वार्डांमध्ये ताबडतोब करावी, ही त्यांना पहिली विनंती केली. दुसरी गोष्ट, हापशाचे पाईप मोठाले वाढावा. कोणी म्हणतं नगरसेवक नव्हते, काय नव्हते, तर मोर्चा घेऊनच आम्ही आलेलो आहे. आम्ही या लोकांबरोबर होतो. आम्ही आमच्या स्वतःच्या घरात पाणी न आल्यामुळे आम्ही यांच्या घरी, आम्ही दिवस पहाटे 5 पासून मी वालमन बरोबर हिंडत होतो 11 वाजेपर्यंत. 11 वाजता शेवटी त्याला सांगितलं परत टाकी लोड कर बाबा, पाणी येत नाही. ज्यावेळेस या सगळ्या गल्ल्यांना पाणी नाही आलं त्यावेळेस मी सगळे लोक गोळा केले आणि आता नगरपालिकेत आलोय. हे यायचं कारण असं का इतकं घाण पाणी आलंय ज्या घरात आलं त्यांना, आणि काहींना तर अजिबातच पाणी नाही. तर नगरपालिकेला विनंती आहे आमची की त्यांनी ताबडतोब एक तर पिण्याच्या पाण्याची कुठल्याही प्रकारे सोय करावी. मान्य नगराध्यक्षाला सुद्धा आम्ही भेटणार होतो, नगराध्यक्ष बाहेर असल्यामुळे त्यांना पण मी फोनवर बोललोय, ते पण इथं हजर नाही. तर त्यांना परत मी फोन लावून आता त्यांच्या संग चर्चा करतो, सगळ्या नगरसेवकांसंग सुद्धा चर्चा करतो. पण आम्हाला सीओ साहेब नगरपालिकेने पिण्याच्या पाण्याची सोय करावी, अन्यथा आम्ही जनतेबरोबर, जनता जो निर्णय घेईल त्याच्याबद्दल आम्ही सगळे जनतेबरोबर राहणार आहे, त्याबद्दल कुठलीही शंका.
पाणीपट्टी पाणीपट्टी घ्यायला नगरपालिकेचे अधिकारी मिलिटरीच्या लोकांसारखे येतात, खुट्या घेऊन येतात. आम्ही इथं खुडी ठोकू, तिथं खुडी ठोकू, पाणी कोणाला मिळणार नाही, पाणीपट्टी भरा, हे करा, ते करा. आपण मग पाणी किती दिवसाला येतं, काय येतं, त्याचा हिशोब काय आहे, काय कोणालाच काही कळत नाही. कोणत्या हिशोबाने पट्टी घेतात त्याचा काही हिशोब नाही. आणि पाणी येतं ते असं, आज लोक इतके आजारी खडकीमध्ये, दवाखाने भरले कोपरगावामध्ये, डायरिया, कॉलरा या सगळ्या या पाण्यामुळे प्रॉब्लेम आली. एवढ्या आळ्या त्या पाण्यामध्ये जर निघतात समजा, पिण्याला सुद्धा पाणी नाही निघते. आणि पालिकेकडे एकच विनंती आहे आम्हाला, पालिकेने व्यवस्थित पाणी द्यावं, पिण्यालायक पाणी द्यावं, वेळेवर द्यावं. लोकांचे 200-200 300-300 रुपये खाडे करून घरी ठेवून त्यांना काही मजा नाही. काही नगरपालिका एवढीच विनंती आहे, बाकी नगरपालिका आमची दुसरी काही मागणी नाही.
तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण भारतात स्वच्छता अभियान सुरू केले. ही योजना यशस्वी करण्यासाठी माजी मुख्याधिकारी शिल्पा दरेकर यांनी कंबर कसून खडकी येथील नागरिकांना या अभियानाचे महत्त्व पटवून दिले होते. या अभियानाला खडकी ग्रामस्थांनी 100% साथ देत उघड्यावर शौचास जाणे बंद केले आहे. मात्र आम्हाला नगरपालिकेने मुबलक पाणी दिले नाही तर आम्ही उघड्यावर शौचास बसून नगरपालिकेचा निषेध करू असा पवित्रा या नागरिकांनी घेतला आहे.
याच्यावर जात होतो तर आम्हाला अक्षरशः त्यांनी थांबवलं का आता आमचे शौचालयाची अशी किमा राबवल्या का आमच्या घरी घरी बनवून दिले, पण पाणीच नाही. शौचालयात जाण्यासाठी कमीत कमी 10 लिटर पाणी लागत, इथं प्यायलाच पाणी नाही तर ते शौचालयात पाणी केव्हा टाकणार आपण? जर आम्हाला आज पाणी जर नाही भेटलं तर आम्ही सगळे उघड्यावर उद्या सकाळी सगळे डबडे घेऊन उघड्या याच्यावर जाणार आहे.
नाही.
रोड आता आमचा नाव इलाज आहे, म्हणजे पाणीच नाही तर कुठं?
तर पाणीपट्टी भरण्यास नगरपालिका कर्मचाऱ्यांनी तगादा लावल्याने एका महिलेने आपली पोत गहाण ठेवून पाणीपट्टी भरल्याचे सांगितले. मात्र आज नगरपालिका आम्हाला पाणी देण्यास असमर्थ ठरत असल्याने या महिलेने नाराजगी दर्शवली.
वो दो दिन पानी छोड़ रहे हैं हमको, महीने में 2 दिन पानी सीधे सोना ना, एक घंटा भी पानी नहीं, पानी छोड़ के आधा घंटा हुआ तो पानी बंद कर दिया हमने। 12 दिन को कैसे हमारे बच्चे वो किसके भरोसे छोड़ने का पानी के वास्ते? काम का खड़ा हुआ, मैंने 5000 रुपए की पोत गिरवी रखी और 5000 रुपए नल पट्टी लाके भरी। मेरे पीछे आदमी नहीं कोई कमाने वाला, मैं दोनों बर्तन का काम करती भनी वारे में।
एक डिबाई.
मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना कारवाई संदर्भात नोटीस देण्यात येईल व खडकी येथील नागरिकांना लवकरात लवकर पाणी पुरवठा देऊन योग्य तो न्याय देण्यात येईल असे सांगितले.
नागरिकांनी पाणी न आले तर निवेदन दिलेलं आहे, त्या संदर्भात सखोल चौकशी करून संबंधित कर्मचारी यांच्यावरती कारवाई संदर्भात त्यांना नोटीस देण्यात येईल. तसेच आज जो पाणी पुरवठा विस्कळीत झाला त्याच्या संदर्भात लवकरात लवकर नियोजन करून त्यांना न्याय देण्यात येईल.
शहराला 13 दिवसांनी पाणी आहे, मात्र खडकी भागात पर्यायी हातपंपही नगरपालिकेने दुरुस्त केले नसल्याने नागरिकांची मोठी हाल होत आहे व त्यातच कमी दाबाने होणारा पाणी पुरवठा यामुळे जनता त्रस्त झाली आहे. यावेळी नगरसेवक संजय पवार, दिनेश पवार, दीपक जपे, राजेंद्र शिंदे, अमजद शेख, नारायण रोम, छोटू बैरागी, रामेश्वर बैरागी, अलीम पठाण, भाऊसाहेब खोकले, संजय दिवेकर, हनुमंत बैरागी, अक्षय शिंदे, नारायण रोम, नानाभाऊ शेलार, राजू शेख, पाशू शेख, गोरख बनकर, शकीला पठाण, शबाना शेख आदीसह नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रोखठोक मराठीसाठी योगेश डोकेसह हाफिज शेख, कोपरगाव.